नमस्कार युट्यूब फॅमिली, काय आहे लोडिंग फॅक्टर? घर घेताना अनेकदा तुमच्यापासून लपवून ठेवतात लोक, मोठ्या प्रमाणात होतं नुकसान. चला तर काय आहे हे लोडिंग फॅक्टर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. फ्लॅट परचेस लोडिंग फॅक्टर म्हणजे जर तुम्ही कधी फ्लॅट खरेदी करण्याचा विचार केला असेल तर तुम्ही अनेकदा एक शब्द ऐकला असेल, सुपर बिल्टअप एरिया. जेव्हा तुम्ही घरात शिफ्ट होता तेव्हा समजतं की जो फ्लॅट 1200 स्क्वेअर फूट असल्याचं म्हटलं जात होतं, खरं तर त्यात लिव्हिंग स्पेस फक्त 800 ते 850 स्क्वेअर फूट आहे. रिअल इस्टेटचा हा सर्वात मोठा भ्रम आहे आणि तो म्हणजे लोडिंग फॅक्टर. हा एक असा शब्द आहे जो घर घेताना आपल्याला समजावून सांगितला जात नाही, कारण याच्या आधारे आपल्याला कमी क्षेत्रफळाचा फ्लॅट जास्त किमतीत विकतात. सर्वसामान्यांना अनेकदा या यांत्रिक शब्दाची माहिती नसते आणि त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान होतं. लोडिंग फॅक्टर म्हणजे काय? लोडिंग फॅक्टर हा तो भाग आहे जो फ्लॅटच्या सुपर बिल्टअप एरियामध्ये जोडला जातो, परंतु जो आपण खाजगीरित्या वापरू शकत नाही. यामध्ये लिफ्ट आणि लॉबी, पायऱ्या, corridor, club house, gym, swimming pool, gardener, community hall, कधी कधी पार्किंग एरियाचाही समावेश केला जातो. जर आपल्या फ्लॅटचा कार्पेट एरिया 800 स्क्वेअर फूट असेल आणि लोडिंग फॅक्टर 30% असेल तर तुमचा सुपर बिल्टअप एरिया 800 प्लस 800 गुणिले 30% बरोबर 1040 स्क्वेअर फूट असेल. आता बिल्डर प्रति चौरस फूट 8000 रुपये दर आकारत असल्याने तो 1040 गुणिले 8000 रुपये म्हणजे 83,20,000 रुपये आकारणार आहे. तर प्रत्यक्षात आपण फक्त 800 चौरस फुटांचे घर विकत घेत आहात. का लपवली जाते ही माहिती? तर सुपर बिल्टअप एरिया मोठा दिसत असल्यानं ग्राहकाला फ्लॅट मोठा वाटतो. विकासकाला अधिक चौरस फूट दाखवून प्रति युनिट किंमत कमी ठेवण्याची संधी मिळते. उदाहरणार्थ 8000 रुपये चौरस फूट ऐवजी 6800 रुपये प्रति चौरस फूट हा सौदा अधिक परवडणारा वाटतो. बरेच ग्राहक फक्त एकूण क्षेत्रफळ पाहून निर्णय घेतात आणि लोडिंग फॅक्टर्सच्या जाळ्यात अडकतात. रेराचं म्हणणं काय? तर रेरानं म्हणजे रिअल इस्टेट रेग्युलेटरी ऑथॉरिटीने सर्व रिअल इस्टेट कंपन्यांना त्यांच्या सर्व प्रकल्पांमध्ये कार्पेट एरियावर आधारित किमती दाखवणं बंधनकारक केलं आहे. परंतु प्रत्यक्षात आजही अनेक विकासक ग्राहकांना सुपर बिल्टअप एरियावर आधारित दर देतात आणि लोडिंग फॅक्टरबद्दल बोलणं ते टाळतात.